महिला सबलीकरणासाठी मानसिकता बदलणे गरजेचे आहे, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे. फैजपूर येथे जागतिक महिला दिवसाच्या औचित्याने महिला सबलीकरणासाठी समाजात व्यापक जनजागृती होणे आवश्यक असून महिलांप्रती सकारात्मक मानसिकता जोपासून महाविद्यालयातील महिला व पुरुष घटकांनी समाजात जाऊन व्यापक जनजागृती करावी तरच भारतीय समाज सर्वार्थाने सक्षम व समृद्ध होईल, असे मत धनाजी नाना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे यांनी व्यक्त केले. ते तापी परिसर विद्यामंडळ संचलित धनाजी नाना महाविद्यालयाच्या internal quality assurance cell I Q A सीच्या अंतर्गत जागतिक महिला दिवसाच्या औचित्याने आयोजित वक्तृत्व स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर एस व्ही जाधव, उपप्राचार्य डॉक्टर कल्पना पाटील यांच्यासहित प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानिमित्त महाविद्यालयात सोशल मीडिया व महिला या विषयावर वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यात विद्यार्थ्यांनी प्रचंड उत्साहाने सहभाग नोंदवून महिला सद्यस्थिती, सोशल मीडियाचे सकारात्मक व नकारात्मक परिणाम व महिला या विषयावर उत्कृष्ट सादरीकरण केले. यातून प्रथम क्रमांक छाया शिरसाडे, द्वितीय क्रमांक ओम सिंग राजपूत, तृतीय क्रमांक पौर्णिमा कोळी तर प्रोत्साहनपर आर्यन कोळी या विद्यार्थ्यांना देण्यात आले. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून हिंदी विभागाचे प्राध्यापक डॉक्टर I P Thakur व इंग्रजी विभागाचे कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत यांनी काम पाहिले. या प्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर एस व्ही जाधव यांनी मनोगतातून महिला सशक्तीकरणासाठी अवांतर वाचन करणे गरजेचे आहे. यासोबतच स्वतःला व्यक्त होण्याची संधी शोधून मनातील भावभावनांना वाट मोकळी करून द्यावी. अबोल विद्यार्थिनींचे अंतरंग उलगडायला कठीण असून यामुळे बरेच प्रश्न उपस्थित होतात. यावर उपाय म्हणून महिला दिवसाच्या औचित्याने महिलांनी वाचन, मनन, चिंतन करून लेखनाच्या माध्यमातून व्यक्त झाले पाहिजे, असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य डॉक्टर कल्पना पाटील यांनी केले. त्यात त्यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामागील हेतू स्पष्ट करीत महिलांची विविध क्षेत्रातील घौडदौड व भविष्यकालीन संधी यावर सविस्तर विवेचन करून महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उपलब्ध संधीचा सुयोग्य वापर करून करिअरच्या संधी शोधाव्यात व स्वतःसोबतच परिवाराचे, महाविद्यालयाचे व देशाचे नाव उज्ज्वल करावे, अशी भावनिक साद घातली. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनींच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापिका आरती भिडे व प्राध्यापिका निकिता चौधरी यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापिका डॉक्टर सविता वाघमारे, प्राध्यापिका डॉक्टर सरला तडवी, प्राध्यापिका डॉक्टर जयश्री पाटील, प्राध्यापिका वसुंधरा नेहते यांच्यासहित महिला प्राध्यापिका व विद्यार्थिनींनी परिश्रम घेतले. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि ते कशा करता होत आहे हे आपण शोधलं पाहिजे. आपली मानसिकता बदलली पाहिजे. पुरुषांनी आणि काही स्त्रियांनी. महिलांवरती अत्याचार होतात याला फक्त पुरुष कारणीभूत आहे असं नाही, काही महिला पण कारणीभूत असतील. तुम्ही सिरियल पाहत असाल, सिरियलमध्ये बघा तुम्ही भांडणं जास्त प्रमाणामध्ये आहे आणि मला वाटतं त्याच जास्त सिरियल जास्त गाजतात. म्हणून महिलांना सक्षमीकरण करणं हे फक्त पुरुषांचं किंवा महिलांचं काम आहे असं नाहीये. काही महिला, काही पुरुष ज्यांच्यामुळे करावं लागतं त्यांची बौद्धिक पातळी बदलण्याची गरज आहे, त्यांचा विचार बदलण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्यासारखे जे महाविद्यालयामध्ये शिकणारे पुरुष आणि स्त्रिया असतील यांनी समाजामध्ये जाऊन ज्याला आपण समाज प्रबोधन म्हणतो त्याचं कार्य केलं पाहिजे. आणि हे कार्य काही तुम्ही असं समाजात जा असं नाहीये, त्याला वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुमचा जो विषय आहे सोशल मीडियावर महिला, फार चांगला विषय घेतला आहे. कारण सोशल मीडियाचा वापर तुम्ही जर पाहिलं, जो सर्वे आला आहे त्यामध्ये महिला जास्त करत आहे, पुरुषांपेक्षा सोशल मीडियाचा वापर महिला जास्त करत.